थायलंडमध्ये संपन्न झालेल्या इंड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये देशासाठी तीन पदके जिंकणाऱ्या विसा स्केटिंगच्या दुर्गा दिलीप गुंजाळ हिचे भारतीय संघातील विजयी स्केटर्ससह व कोच श्याम चौधरी यांच्यासह भव्य जंगी स्वागत करण्यात आले. रात्री बारा वाजता थायलंडहून भारतीय विजेता संघ मुंबई विमानतळावर पोहोचला. भारतीय संघात स्थान प्राप्त करून या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशासाठी तीन मेडल्स जिंकून देशाचा गौरव वाढविणाऱ्या विसा स्केटिंगची स्केटर्स दुर्गा दिलीप गुंजाळ व तिचे कोच श्याम चौधरी सर यांचे यावेळी विमानतळावर स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठवलेल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठवलेल्या स्वागत पथकाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष अधिकारी तथा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी विजयी संघाचे स्वागत केले व लासलगाव पिंपळगाव नजीक मधील भाविकांना भगरीबाबा मंदिर ते लासलगाव सरस्वती विद्यालय भव्य दिव्य मिरवणूक काढून आंतरराष्ट्रीय खेळाडू दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा जगदीश होळकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर, सर्व शिक्षक वर्गाने दुर्गाचा सत्कार केला. परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी, गुरु मौनगिरी, जनेश्वर नंदगिरी महाराज, समाधान कापसे यांनी देखील स्वागत करून आशीर्वाद दिला. जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रममधील मुलामुलींनी दिवाळी साजरी केली. डीजे व फटाक्यांची आतिषबाजी केली. सर्वांचे आभार दुर्गाची आई हरिभक्त पारायण संगीतामाई दिलीप गुंजाळ यांनी आभार व्यक्त केले.
तुमच्या सर्वांचीच लाडकी असणारी दुर्गा थायलंड येथे जाऊन आलेली आहे स्पर्धेसाठी. तिथून खरं तर हा प्रवास खरं पहिल्यापासून खडतरीचाच होता. आपल्या ग्रामीण भागामध्ये स्केटिंगसाठी ग्राउंड कुठेही नाहीये, परंतु कॉलेजच्या ग्राउंडवरती आपलं एन व्ही पी कॉलेज आहे, तिथे त्या ग्राउंडवरती क्लास चालता आणि क्लासमध्ये प्रॅक्टिस करून आणि इतर वेळेसही तिच्या वडिलांनी म्हणजे सरांनी बऱ्याच वेळा जिथे चांगला रोड असेल, इकडे ह्या साईडला नवीन पूल झालेला आहे आपल्या रेल्वेच्या तिकडे, तिकडे पहाटी जाऊन तिनं प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्या प्रॅक्टिसचं तिचं आज यश तिनं संपादन केलेलं आहे. आणि ते यश संपादन करत असताना तिथे थायलंडमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या देशातील मुलं होती. आता आपली दुर्गा पहिल्यापासून नाजूक आहे आणि नाजूक असणाऱ्या दुर्गाने पण तिथे दुसरा क्रमांक काढला आणि यासाठी तिला संघर्ष तिथे करावाच लागला. संघर्षाशिवाय काही नाही. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की आपल्याला बऱ्याच अडीअडचणी आहे, मी काही करू शकत नाही किंवा मी पुढे जाऊ शकत नाही आणि माझी घरची परिस्थिती नाही. आपण अशा भरपूर वेळेस विविध स्पर्धांसाठी किंवा विविध कशामध्ये भाग घेण्यासाठी आपण कारण देत असतो. तर मी तुम्हाला एकच सांगेल, आपण पर्याय शोधायचा असतो, पर्याय आपण शोधला की यश संपादन नक्कीच असतं. सामोरं जाण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे आणि ती ताकद आपण जर ठेवली तर यश आपल्या पाठीशी नक्कीच असतं. परंतु यासाठीच जगदीश दादा असतील, आपल्या शाळेचे सगळे मुख्याध्यापक शिंदे सरांनी सुद्धा वेळोवेळी फोन करून चौकशी करून भाग म्हणजे चौकशी केलेली आहे. सर्वच मॅडम लोकांनी काल ज्यावेळेस दुर्गा जिंकल्यानंतर स्टेटस टाकल्यानंतर पहिल्याच फोन तिच्या होळकर मॅडमचा आला होता, कारण मॅडमनी फोन केला की ज्यावेळेस लहानपणापासून दुर्गाला आम्ही अनुभवत होतो, जी कधी शाळेमध्ये बडबड न करणारी एवढी शांत राहणारी दुर्गा आज एवढ्या लेव्हलला जाते, आश्चर्यचकित वाटतं. परंतु गुण माणसाच्या बडबडीतून नाही तर माणसाच्या कर्तृत्वातून दिसले पाहिजे, तर अशी शिकवण आमची असते. परंतु सगळ्याच त्याचबरोबर शिंदे मॅडम आणि शिंदे सर आणि सर्वच शिक्षक लोकांनी मेसेज करून फोन करून दुर्गाचं कौतुक केलं. त्याचबरोबर आज खरं तर आनंद इथे वाटतो की आज या ठिकाणी सरांनी मगाशी सांगितलं गावातून आपण किती मिरवलं काही त्यात आनंद नसतो, परंतु ज्यावेळेस आपल्या कुटुंबात म्हणजे शाळा आपल्या फॅमिलीजमध्ये आपण ज्यावेळेस येत असतो ना त्यावेळेस खरा आनंद असतो. आणि ज्यावेळेस इथं आलं ना तिच्या चेहऱ्यावरचा हास्य हे वेगळंच होतं आणि तो आनंद आज पाहायला भेटला, तो खूप मोठा आनंद आहे. आणि यासाठी सर्वच पाठीमागे असणाऱ्या सर्व साथीदारांनी साथ केली आणि तो आनंद व्यक्त केलाय. तिचा जिंकण्याचा आनंद तुम्ही सर्वांनी व्यक्त केलाय, म्हणून तुमच्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाय सर्वाय महादेवाय ते नमः. अच्युतं केशवं विष्णुहरि सत्यं जनार्दनं नारायणं च मेकम् अष्टकं नाम शुभं केशं केशनाशाय दुःखनाशाय महादेवा श्रीहरि पापनाशाय गोविंद मोक्षदायकं. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपा मंत्रमूलं गुरुर्वाक्य मोक्षमूलं गुरुपूजा पूजा सत्यमंत्र सत्य सत्य एकं परपरा अन्यथा श्रमणाशी तमेव शरणं मम तस्मा कर्ण भावेन मा रक्षि रक्षि महेश्वरा रक्षि रक्षि जनेश्वरा. मी अकरा देशांसोबत खेळले आणि चौदा वर्षाच्या खेळले. त्याच्यामध्ये मला सिल्वर मेडल मिळाले एक आणि दोन ब्रॉन्झ मेडल. माझे शिक्षक श्याम चौधरी सर त्यांचे पण खूप आशीर्वाद आहे. जगदीश साहेबांचे पण खूप आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी आणि माझ्या आईवडिलांचा पण खूप आशीर्वाद आहे. तुमचे शिक्षक वृंद आणि माझे मित्रमैत्रिणींचा खूप त्याच्यात सहभाग घ्या आणि माझ्या शिक्षकांचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. एवढे बोलून मी माझे शब्द संपवते. धन्यवाद.
हे पहिल्यांदाच एक आंतरराष्ट्रीय स्केटिंग कॉम्पिटिशन पार पडलेले आणि त्यामध्ये भारतीय खेळाडूंचा डंका वाजलेला आहे. आणि त्याही म्हणजे विशेष बाब म्हणजे महाराष्ट्रातील तेहतीसपेक्षा अधिक खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि याबद्दल एन्ड्युरन्स फेडरेशनचे आम्ही सर्वजण मनापासून आभार मानू इच्छितो. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एन्ड्युरन्स फेडरेशनला यासाठी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. यशस्वी झालेल्या खेळाडूंना देखील भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज विमानतळावर, मुंबई विमानतळावर केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री श्री मुरलीधरजी मोहोळ यांच्या वतीने देखील या सगळ्या खेळाडूंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यांचा विशेष सत्कार देखील करण्यात आला. त्यांचे देखील आभार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मगाशी ज्यांचा उल्लेख करण्याला मी विसरलो होतो, असे सगळे आमचे कोचेस यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. सबर सर या ठिकाणी आहेत, खरे सर आहेत, साळुंके सर आहेत, मिश्रा सर आहेत, मुंडेला सर आहेत. या सगळ्या कोचेसनी अविरत आणि अविश्रांत मेहनत गेल्या पाच ते सात वर्षांपासून घेतलेली आहे. अगदी थायलंडमध्ये परवा ही जी स्पर्धा पार पडली त्याच्यासाठी आम्ही फक्त तीन ते चार दिवसांसाठी होतो, मात्र या आयोजनाच्यासाठी ही सगळी कोच मंडळी जवळपास चार दिवस पुढे जाऊन त्यांनी सगळी स्पर्धेची तयारी केली आणि दिमागदाररित्या ही स्पर्धा पार पडली आहे. त्यामुळे सगळ्या कोचेसचं मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीने एकनाथजी शिंदे साहेबांनी देखील आपलं
वंदे वंदे ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज संस्थापक राजाधिराज पुरंदराधीशपती शिवा छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
भारत माता की.
आज सरस्वती शाळेसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, या गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, आपल्या राज्यासाठी देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या सरस्वती निर्मला शाळेमध्ये शिकलेली मुलगी आज आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये थायलंडमध्ये झालेल्या, जिथं की अकरा देशांनी सहभाग नोंदवलेला होता, त्या स्पर्धेमध्ये तिला सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल मिळाले. आज एका अनाथ आश्रमामध्ये लहानची मोठी झालेली दुर्गा तिने अवघ्या अकराव्या वर्षामध्ये हे यश संपादन केलेलं आहे. आम्हा सगळ्यांना, संपूर्ण शाळेला, या गावाला फार मोठा अभिमानाची गोष्ट या ठिकाणी झालेली आहे की तिने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये अशा पद्धतीचं यश हे मिळवलेलं आहे. यापुढेही ही किकस्टार्ट आहे, यापुढेही तिला ऑलिम्पिक स्पर्धेपर्यंत पोहोचवण्याचं जे काही तिचं आणि आम्हा सर्वांचं जे काही स्वप्न आहे त्याच्यासाठी म्हणून जी जी काही मदत लागेल तिथे आम्ही सगळी सर्वतोपरी करण्याचा प्रयत्न करू आणि तिला अजून खूप काही मेडल जे आहे ते मिळवायचे. दुर्गा, तू मला वाटतं शाळेला आतापर्यंत पाच पंचवीस मेडल मिळवलेली आहे आणि असं एकही वर्ष गेलं नाही की पहिलीपासून तर सहावीपर्यंत ती प्रत्येक वर्षी काही ना काही तिची चुणूक दाखवून आणि काही ना काही गुण संपादन करून आणि मेडल मिळवत असते. मला वाटतं ही खूप गुणी मुलगी आहे आणि तिला आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. ती खूप खूप पुढे जावो आणि तिला आंतरराष्ट्रीय दर्जाचं यश नेहमी सातत्याने मिळत राहो अशी तिला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.